माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे ठेचावाली चिकन कलेजी. म्हणजे ह्याच्यात ग्रीन वाट कलरचं वाटण येणार आहे आणि ठेचा आहे, पण ठेचाला आपण जसं शेंगदाणा वापरतो तो फक्त इकडे आपण वापरणार नाही आहे. ॲडिशनलमध्ये आपण फक्त ह्याच्यात बडीशेप थोडीशी ॲड करणार आहे आणि काळी मिरी, पण आपण शेंगदाण्याचा वापर करणार नाही आहे. तर लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. तर इकडे मी कलेजी घेतलेली आहे, ही फाय हंड्रेड ग्रॅम कलेजी आहे. त्याच्यानंतर त्याला आपल्याला पहिलं मॅरिनेट करायला लागणार आहे. ते मी इकडे दही घेतलेलं आहे फेटलेलं, हिरवी पेस्ट आहे म्हणजे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची. त्याच्यानंतर ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरी पावडर, हळद आहे, जिरेपूड आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. मॅरिनेशनला आपल्याला हेच लागणार आहे. ठेचा बनवायचं आहे तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते की काय लागणार आहे. तर इकडे मी सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्ही जास्त प्रमाणात तिखट खात असाल तर अजून दोन तीन नक्कीच वाढवू शकता. त्याच्यात भरपूर सारा लसणाच्या पाकळ्या इकडे मी घेतलेल्या आहेत. आलं घेतलेलं आहे, आलं जवळजवळ मी एक इंचाचं आलं घेतलेलं आहे आणि इकडे आठ नऊ मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर भरपूर सारी इकडे कोथिंबीर आहे, जिरे आहे, जिरं मी एकदम थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून, आणि एक टीस्पून भरून मी इकडे बडीशेप घेतलेली आहे आणि आठ दहा इकडे मिरी घेतलेले आहेत. हे आपल्याला ठेचा बनवायला लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला नंतर फोडणी द्यायचं आहे, तर फोडणीसाठी आपल्याला तेल देखील लागणार आहे आणि तूप देखील लागणार आहे. कारण काय असतं की जेव्हा आपण कलेजी करतो त्याला एक उग्र प्रकारचा वास येतो आणि माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही पदार्थाला जेव्हा उग्र वास येतो, जसं आपण ऑमलेट वगैरे करतो आणि त्याच्यात जर तुम्ही ते तुपाचा वापर कराल तर त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो. तर आपण फोडणीसाठी तेल आणि तूप दोघांचा वापर करणार आहे, कांदा घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आंबटपणासाठी लागणार आहे इकडे कोकम. इकडे चिंचेचा वगैरे वापर करू नका, अदरवाईज कलर चेंज होऊ शकतो. आणि लास्टला आपल्याला टाकायला लागणार आहे इकडे लिंबाचा रस. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. चिकन कलेजीला आपण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे ह्याच्यासाठी असे थोडेसे मोठेवालेच पीस ठेवलेले आहेत. लहान लहान केलं तर ते एकदम चिवडून जातं. हे बघा. तर सगळ्यात प्रथम आपण काय करणार आहे, या धुतलेल्या स्वच्छ केलेल्या कलेजीमध्ये आपण दही टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यातच आपण ग्रीन पेस्ट देखील टाकणार आहे आणि हे सगळं आपण टाकणार आहे मीठ, जिरेपूड, हळद, ब्लॅक पेपर पावडर.
आणि आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवणार आहे आणि ठेचा बनवायची आपण तयारी करणार आहे. ठेचा बनवायला आता आपण सुरुवात करणार आहे. तर मी इकडे कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे मिरच्या. जरा सांभाळून, कारण मिरच्या फुटायचे चान्सेस असतात. त्याच्यानंतर ह्याच्यातच आपण लसूण टाकून घेणार आहे, आलं टाकून घेणार आहे, बडीशेप आणि काळी मिरी आणि जिरे टाकून घेणार आहे. तर आपला लसूण आणि मिरची इकडे छान व्यवस्थित फ्राय व्हायला सुरुवात झालेली आहे ठेचासाठी. आता आपण काय करणार, ह्याच्यात ही कोथिंबीर आहे ही टाकून घेणार आणि ह्याला छान असं आपण परतवून घ्यायचं आहे. तर आपला ठेचाचा व्यवस्थित सगळं भाजून झालेला आहे, म्हणजे आपलं नीट परतून झालेलं आहे. आता आपण काय करणार, गॅसची फ्लेम ही बंद करणार आणि ह्याची थंड व्हायची वाट बघणार. एकदा हे थंड झालं की आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघतच असाल इकडे आपला ठेचा हा वाटून तयार झालेला आहे. हा बघा. आता इकडे आपण फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात प्रथम मी इकडे तेल टाकून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणेच मी मातीचं भांडं वापरते आहे. आता या मी तेलामध्ये तूप टाकून घेणार आहे. तुम्ही पूर्ण तुपाचा देखील वापर करू शकता. आता काय करूया, तेल आणि तूप आपलं चांगलं गरम झाल्यामुळे आपण हा कापलेला कांदा आहे हा सगळा टाकूया आणि ह्याला छान आपण फ्राय करून घेऊया. पण पाच मिनिटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवर आपलं हे आहे भांडं ठेवलेलं आणि आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण काय करणार, ह्याच्यात मीठ आणि हळद टाकून घेणार. आपण मॅरिनेशनमध्ये देखील टाकलेलं होतं, पण आता ह्याला आपण कांद्याबरोबर देखील चांगलं फ्राय करणार आहे.
आणि आता इकडे मॅरिनेट केलेली जी कलेजी आहे ही आपण ह्याच्यात ॲड करणार. ह्याला आता सध्या आपण विदाऊट पाणी वगैरे काहीही न टाकता झाकण लावून एक वाफ येऊ देणार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. मध्ये मी फक्त एकदा झाकण काढून पळी मारून घेतलेली होती. आता आपल्याला काय करायचंय, गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे. तर मी गॅसची फ्लेम ही स्लो केलेली आहे. आता हा जो ठेचा केलेला आहे आपण तो आपण या कलेजीमध्ये ॲड करणार. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत झाकण लावून ह्याला स्लो फ्लेमवर शिजू द्यायचं. पहिलं मी व्यवस्थित नीट मिक्स करून घेते. सध्या आपल्याला कोकम किंवा लिंबाचा रस सध्या ॲड करायचा नाही आहे, कलेजी आपल्याला नीट शिजू द्यायची आहे. आता काय करते, माझं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मी ह्याला झाकण लावून शिजू देते. आता पाच मिनिटानंतर आपल्याला काय करायचंय, हे जे आपण वाटण वाटलं होतं म्हणजे आपण जो ठेचा, तर त्याचं जे पाणी उरलं होतं वाटण उरलेल्यातलं ते आपण ह्याच्यात ॲड करणार. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला आणि परत झाकण लावून ह्याला शिजू द्यायचं आहे. ह्या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे चेक करा की तुम्हाला मीठ वगैरे अजून ॲड करायचं आहे का. बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण व्यवस्थित नीट मिक्स करूया. आता हे जे कोकम आहेत हे आपण ॲड करणार आहेत. मी चार पाच कोकम टाकते आहे. जर तुमच्याकडे कोकम नसतील तर या स्टेजला तुम्ही ह्याच्यात लिंबाचा रस टाका. कमीत कमी मीडियम साईजचा एक लिंबू तरी ह्याच्यात तुम्ही ॲड करा. आता मी चेक करते, कलेजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. नाही, अजून थोडासा वेळ आपल्याला लागणार आहे. तर मी अजून झाकण लावून पाच मिनिटं ह्याला शिजू देते. बरोबर पाच मिनिटं झालेली आहेत.
आता एक लास्ट स्टेप आपली बाकी आहे, ते म्हणजे कोकम तर आपण टाकलेलंच आहे, पण एक, अ, एक टीस्पून भरून आपण ह्याच्यात लिंबाचा रस देखील ऍड करणार आणि एक चमचा या स्टेजला आपल्याला ऍड करायचा आहे तूप. बस ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम ही बंद करायची. जर तुम्हाला थिक वाला पाहिजे असेल, अ, हे रस्सा तर तुम्ही काय करा, अजून पाच मिनिटं ह्याला, अ, झाकण न लावता शिजू द्या. आता माझं हे कलेजी तयार झालेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते की ही कशी दिसते ती. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे आपलं तिखट झणझणीत ठेचावाला चिकन कलेजी ही तयार झालेली आहे. मस्तच लागते. मी इकडे आंबोळी आणि भाताबरोबर सर्व केलेली आहे. तुम्ही चपाती भाकरी बरोबर देखील ही खाऊ शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्स बरोबर शेअर करायला विसरू नका. तसंच ही रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करायला विसरू नका आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.